पंढरपूर तालुका पोलिसांची सर्वात मोठी अवैध गांजाविरुद्ध मोठी कारवाई. एकूण एकशे सत्तेचाळीस किलो गांजा जप्त, चाळीस लाख रुपये किमतींचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांकडून जप्त. पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळ येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा X V five hundred car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनात इसम नामे प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय वीस वर्ष, राहणार पुरांडवड, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर याच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर पाठीमागच्या सीटवर एकूण तीन पोते गांजा आंबट उग्रवासाचा एकूण बहात्तर पाकिटामध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचांच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलोग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा X V five hundred तिचा नंबर एम एच बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट ही कार एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. सदर गाडीतील इसम प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय वीस वर्ष, राहणार पुरंदावडे, माळशिरस याचे व त्याच्या तीन साथीदार नामे गणेश हनुमंत पवार, राहणार जिंपुरी, तालुका माळशिरस, राहणार चिंचपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस यांच्याविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे N D P S act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची ही अवैध गांजाविरुद्ध आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली असून एकूण एकशे सत्तेचाळीस किलो इतका गांजा व कार असा चाळीस लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजा टी वाय मुजावर, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घोडके, P S I Vikram Sheth Wadne, P S I Bharat Bhosale, P S I Ghungurkar, P S I Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले याचं फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गावडे, सुजित उबाळे, पोलीस हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर यासह सहफौजदार शरद कदम, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार प्रसाद आवटी, पोलीस कॉन्स्टेबल समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल शहाजी मंडले यांच्या पथकाने केले.